धुळ्यात पोलिसांचा सट्टा सफाई पॅटर्न, सट्ट्यांचे अड्डे उद्ध्वस्त, मुद्देमाल भर रस्त्यात स्वाहा. धुळे शहरात आज सकाळी नागरिकांनी पोलिसांची एक अशी धडाकेबाज कारवाई पाहिली, जी एखाद्या चित्रपटातील दृश्यालाही लाजवेल. शहरातील अवैध सट्टा अड्ड्यांवर पोलिसांनी सर्जिकल स्ट्राईक करत एकाच वेळी सहा ठिकाणी छापे टाकले आणि सट्टेबाजांचे अड्डे उद्ध्वस्त केले. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहर पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही मोहीम आखली. मनोहर चित्रमंदिर परिसर, आग्रा रोडवरील सुनील बॅग सेंटरची बोळ आणि चितोड नाका यांसारख्या वर्दळीच्या ठिकाणी सुरू असलेल्या अड्ड्यांवर पोलिसांनी एकाच वेळी धडक दिली. पोलिसांची गाडी पाहताच सट्टेबाजांची अक्षरशः पळापळ सुरू झाली. या धावपळीत पोलिसांनी सहा सटोड्यांच्या मुसक्या आवळल्या, तर काहीजण गर्दीचा फायदा घेऊन पसार होण्यात यशस्वी झाले. या कारवाईचे सर्वात मोठे आणि लक्षवेधी वैशिष्ट्य ठरले ते म्हणजे ऑन the spot न्याय. पोलिसांनी सटोड्यांकडून जप्त केलेल्या हजारो रुपयांच्या मुद्देमालाची, सट्ट्याच्या चिठ्ठ्या आणि हिशोबाच्या कागदपत्रांची त्याच ठिकाणी भर रस्त्यात होळी केली. पोलिसांचा हा सट्टा सफाई पॅटर्न पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईने शहरातील अवैध धंदेवाल्यांना सणसणीत इशारा दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.